मुसळधार पावसामुळे महाड पोलादपूर येथील नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. रायगड जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली असून रायगड जिल्ह्यातील बहुतांश नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाड पोलादपूर तालुक्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. जोरदार पडणाऱ्या पावसामुळे सावित्री, काळ, गांधारी या मुख्य नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडून या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पोलादपूर येथील सावित्री नदी व बिरवाडी येथील काळ नदी या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं महाड शहरात पुराचं पाणी शिरलंय. पोलादपूर व महाड येथे पावसाचे जोरदार वाढतच राहिला तर मोठ्या प्रमाणात पुराची शक्यता वर्तवली जाते. नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला होता. आज रात्रीपासूनच मुसळधार पाऊस रायगड जिल्ह्यामध्ये पडत असून महाड पोलादपूरमध्ये देखील पावसाचा जोर वाढत चालला आहे. त्यामुळे सावित्री नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडलेली असून आपण पाहू शकता, सावित्री नदीच्या किनारी आपण आहोत. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडून नदीचे पाणी हे बाहेर रस्त्यावर शेतामध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे पुराचा धोका मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला असून रायगड महाडमध्ये जे तालुक्यातील बिरवाडी येथील काळ नदी व पोलादपूर येथील सावित्री नदी या नदीला मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी आल्यामुळे महाड शहराला देखील पुराचा धोका निर्माण झालेला आहे. महाड शहरातील काही दुकाने देखील पुराच्या पाण्याखाली असून पावसाचा जोर जर वाढत राहिला तर मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या असून प्रशासन देखील नागरिकांच्या मदतीसाठी ॲक्टिव्ह मोड असल्याचे पाहायला मिळत आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.